नमस्कार, Hindusthan Post मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विचारमंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण एक वेगळाच विषय घेतलाय जो आपल्या अर्थव्यवस्थेशी अतिशय निगडीत आहे. 3 डिसेंबरला भारताच्या रुपयाने डॉलरच्या तुलनेत 90 रुपयांची पातळी गाठली आणि संपूर्ण भारतामध्ये गदारोळ सुटला. याचा अर्थ नेमका काय, तर एका डॉलरला आता आपल्याला पुन्हा संपूर्ण भारतामध्ये आपण ज्या डॉलरमध्ये आपण जर कुठलंही ट्रान्झॅक्शन करत असू तर आता आपल्या 90 रुपये डॉलरसाठी मोजावे लागणार आहेत एका डॉलरसाठी. पण ह्यामध्ये आपल्या सामान्य माणसाला ह्या सगळ्या गोष्टी समजतच नाहीत. भारतामध्ये या गोष्टीवरनं बरेच आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. भारतीय अर्थव्यवस्थेत आता संपूर्ण बुडीतच जाणार की काय अशा पद्धतीच्या वल्गना सुद्धा सुरू झाल्या आहेत. मग नेमकं खरं काय झालंय, भारतीय अर्थव्यवस्थेचं नेमकं चित्र काय आहे आणि या डॉलरच्या तुलनेत 90 रुपये ह्या गोष्टीचा नेमका फरक काय पडणार आहे, या सगळ्या गोष्टींची आपल्याला चर्चा करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत Uday Nirgudkar सर.
नमस्कार
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की डॉलरच्या तुलनेत रुपया 90 रुपये इतक्या पातळीवर पोहोचलाय, ह्याच्यावरनं एवढा गदारोळ का सुरू झालाय?
<laughs> गदारोळ सुरू झाला कारण क्रिकेटमध्ये जसं आपण 100, खरं तर 90 हा एक आकडा आहे. क्रिकेटमध्ये जसं 100 या शब्दाला किंवा 100 पर्यंत पोहोचण्याला महत्व आहे, कारण ती एक शतकी खेळी असते. तसंच काहीच झालेलं आहे. सोनं 98,000वरून 99,000 वर गेलं की बातमी होते का? तर नाही होते. पण 99,000वरून जेव्हा सोनं 1 लाखावर होतं तेव्हा आपण सगळेजण बातमी करतो, सोने महागले, सोने वधारले. तसंच 90 याला एक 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 साधारणतः सेंटिमेंटल अशी एक व्हॅल्यू होती आणि त्याच्यामुळे आर्थिक जगताला धक्का बसला. विशेषतः मॅक्रो इकॉनॉमिक जे सगळे पॅरामीटर्स होते, लँडस्केप होते, त्याचं चित्र बदलताना दिसतं या सगळ्याच्यामुळे, या सेंटिमेंट्स बदलल्यामुळे. म्हणून त्याची आज चर्चा, दखल ही आवश्यक ठरते.
इथे एक प्रश्न येतो सर, की भारताची आर्थिक बाजू, भारतीय अर्थव्यवस्था खरंच उत्तम आहे का? आणि डॉलरच्या तुलनेत रुपया 90 इथपर्यंत ही परिस्थिती जी आहे ह्याने खरंच भारतीय अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम होणार आहे?
या दोन भिन्न गोष्टी आहेत. डॉलरची आणि रुपयाची किंमत आणि भारतीय अर्थव्यवस्था या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. अर्थव्यवस्था ज्या गोष्टींवर ठरत असते त्या गोष्टींची एक तुम्हाला थोडक्यात उजळणी करतो. ती ठरते तुमच्या आयात निर्यातीचं प्रमाण काय आहे. आपला सर्वात मोठा आयात काय करतो तर क्रूड ऑइल आपण आयात करतो. त्या क्रूड ऑइलच्या ज्या किमती आहेत त्या आटोक्यात आहेत का? तर या 100% आटोक्यात आहेत. दुसरं अर्थव्यवस्थेचा महत्वाचा पॅरामीटर म्हणजे महागाई किती आहे. तर महागाई सध्या रिटेल महागाई ही 1% आहे इतकीच, म्हणजे it's one of the lowest. याच्यापेक्षा खाली असणं म्हणजे फारच विचित्र असेल. मग अर्थव्यवस्थेत वाढ होते का? तर पहिल्यांदा असं अनेकदा आपण असं पाहिलं की 8.2% इतकी विक्रमी वाढ ही दुसऱ्या तिमाहीमध्ये पाहायला मिळालेली आहे.
अनेक कंपन्यांनी इथे गुंतवणुकीचे प्लॅन जाहीर केलेले आहेत. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येत आहेत. फॉरेन इन्स्टिट्यूशनच्या इन्व्हेस्टमेंट आहेत त्या थोड्याशा कमी झालेल्या दिसत आहेत. परकीय गंगाजळी वाढते, एक्सपोर्ट खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत आणि इम्पोर्ट आपल्याकडे थोडे कमी दिसत आहेत, परंतु त्याला इम्पोर्ट सबस्टिट्यूशनही वाढताना दिसतंय, मॅन्युफॅक्चरिंग वाढताना दिसतंय, शेती वाढताना दिसतेय. त्यामुळे आपली अर्थव्यवस्था ही चिंता करावी अशा स्वरूपाची अजिबात नाही.
सर, तुम्ही आपल्या विवेचनामध्ये सांगितलं की भारताच्या अर्थव्यवस्थेची बद्दल चिंता करण्याची काहीच गरज नाही. मग हे का झालं? डॉलरच्या तुलनेत रुपया 90 रुपये इतक्या पातळीवर कसा पोचला?
हा, आता हा महत्वाचा प्रश्न आहे, पण त्याचं उत्तर काहीसं तांत्रिक आहे, तरी जेवढं शक्य आहे तेवढं मी त्याचं उत्तर तुम्हाला सोप्या भाषेत द्यायचा प्रयत्न करतो. आता काय तुम्ही लक्षात घ्या, ह्या ज्या फॉरेन इन्स्टिट्यूशन्स आहेत ना, ते आपला प्रॉफिट बुक करतात आणि प्रॉफिट बुक केला की मग त्यांना ते परदेशी खात्यामध्ये पैसे वर्ग करावे लागतात. ते पैसे वर्ग केले की त्याचा आउटफ्लो होतो आणि तो आउटफ्लो फॉरेन एक्सचेंजमध्ये होतो. त्याचवेळी काय घडलं, इतर विकसनशील देशामध्ये, विकसित राष्ट्रांमध्ये गुंतवणुकीच्या काही अधिक आकर्षक संधी उपलब्ध झाल्या. India is a bad story असं कोण म्हणत नाहीये, पण काही क्षेत्रामध्ये इंडियापेक्षा सुद्धा चांगली ग्रोथ स्टोरी आहे असं त्यांना वाटायला लागलं. Fair enough, nothing wrong in it. कुठून तरी ते आपल्याकडे आले होते, तसंच काही कारणांनी काही काळाकरता काही सेक्टरमध्ये ते सुद्धा ते दुसरीकडे गेले. No worries on that. आता यात भर अशी आहे आणखीन एक पडलेली अनिश्चिततेची, ती म्हणजे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये ट्रेड डील जे होणं अपेक्षित होतं ते आता विलंबानी होतंय, ते अजून काही झालेलं नाहीये. आता या सगळ्याचा परिणाम काय होतो, तर या सगळ्याचा परिणाम आपल्या निर्यातीवर होतो. निर्यात एकदा मंदावली की रुपया सक्षम व्हावा म्हणून RBI ताकद दिली नाही असं आपल्याला दिसतं, पण ते काही तितकंसं खरं नाहीये. जर आपण आर्टिफिशियल वेजनी भारताच्या रुपयाला ताकद दिली असती तर त्याचं एक वेगळं चित्र दिसलं असतं. आता परिस्थिती काहीशी आणखीन नाजूक म्हणून ती कशामुळे झाली, तर दिवाळीच्या काळामध्ये आपल्याकडे विक्रमी अशी सोन्याची गुंतवणूक झाली, खरेदी विक्री झाली आणि त्यामुळे आपल्याला आपल्याकडचं सोनं जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आयात करावं लागलं. आणि आता लोकांनी दसरा दिवाळी आहे म्हणून सोनं घेतलंय जितकं खरं आहे तितकंच गुंतवणुकीसाठी सेफ पर्याय म्हणून त्यांनी ओव्हरऑल अदर प्रोडक्ट्स म्हणजे रिअल इस्टेट आहे, म्युच्युअल फंड आहे, शेअर्स आहे, गव्हर्नमेंट बॉन्ड्स आहे, यापेक्षा सुद्धा सुरक्षित आणि भव्य परतावा या निकषावर त्यांनी सोन्याला निवडलेलं आहे. त्यांनी काही फार म्हणजे याचा अर्थ इतर सर्व ठिकाणी बोंब आहे वगैरे असं काही नाही आहे. मुळात मुद्दा काय आहे की ट्रम्प यांनी 50% टॅरिफ भारतावर लादले. इफेक्टिव्ह टॅरिफ ते येतात ते 30%पेक्षा थोडेफार जास्त येतात, परंतु ओव्हरऑल 50% लावले आहेत. त्यामुळे Rupee डिव्हॅल्युएट केला की आपले एक्सपोर्ट जास्त कॉम्पिटेटिव्ह होतात, म्हणजे इतरांना त्याच्या बदल्यात जास्त पैसे मिळतात. आपण समजा इथे भारतामध्ये $1ची वस्तू खरेदी केली एखाद्या परदेशी संस्थेनी, परदेशी देशाने, की पूर्वी त्यांना 80 रुपये मिळायचे, 82 रुपये मिळायचे, ते आता 90 रुपये मिळतात. त्यामुळे एक्सपोर्ट वाढतो आणि एक्सपोर्टचं रिअलायझेशन वाढलं की आपल्याला त्याच्यातनं पैसे निर्मिती आपल्याकडे जास्त होते. त्यामुळे RBI ने आर्टिफिशियल हे कंट्रोल करायच्या ऐवजी रुपयाचं घटणं त्यांनी मंजूर केलं की जेणेकरून एक्सपोर्ट वाढेल, आणि नेमकं आता तेच होताना दिसतंय.
सर, पण यावरून देशामध्ये दोन तट पडले दिसतात. एक म्हणतात अर्थतज्ञांचा एक गट आहे तो हे चांगलं म्हणतोय, ह्याच्या समर्थनार्थ गोष्टी सांगतोय.
<laughs>
एक तट आहे तो पूर्णपणे विरोधात बोलून भारताची अर्थव्यवस्था डुबणार इतक्या पातळीपर्यंत पोहोचलाय. आम्ही सामान्य माणसं आहोत, आपण अर्थशास्त्राचे अभ्यासक आहात, आम्हाला विषय
मी तुम्हाला सांगतो, बरोबर आहे. आता आर्टिफिशियल कृत्रिम पद्धतीने भारताचा रुपया वधारा व्हायचा म्हणजे थोडक्यात आपली परकीय गंगाजळी खाली करून घ्यायची. आता जर परकीय गंगाजळी खाली केली असती आणि इकडे तुमच्या आयात निर्यातीवर जर त्याचा काहीच परिणाम झाला नसता तर मग तेलही गेले, तूपही गेले, हाती आले दुपाटणे अशी परिस्थिती निर्माण झाली असती. मग ही हाराकिरी करण्यापेक्षा आपण वेट अँड वॉच हे पाहिलं, रुपया घसरू दिला, रुपया घसरल्यामुळे आपले इम्पोर्ट महाग झाले आणि एक्सपोर्ट स्वस्त झाले. एक्सपोर्ट इझी झाल्यामुळे एक्सपोर्ट वाढला, इम्पोर्ट कमी झाला, त्यामुळे इथे परकीय गंगाजळीचं प्रमाण वाढत गेलं. एकाच गोष्टीकडे दोन विभिन्न पद्धतीने बघायचे विचार आहेत ते, एवढंच मी आता म्हणेन.
सर, पण यामध्ये जे टॅरिफ बॉम्ब जो भारतावरती पडला आहे, ट्रम्प यांनी जो 50% टॅरिफ भारतावरती लावलाय, किंवा भारत अमेरिका जे ट्रेड अग्रीमेंट आहे ते आपलं जे रखडलेलं आहे, या सगळ्या गोष्टींमुळे हे गोष्टी होत आहेत का? Dollar नेमका कशामुळे आपल्याकडे महागतो आहे?
आता Dollar महागतो याचं कारण रुपया घसरतोय. प्रथम आपण रुपया का घसरतो याची कारणं थोडक्यात बघूया. जेव्हा आयात जास्त असते आणि निर्यात कमी असते तेव्हा आपली वित्तीय तूट जी आहे ती वित्तीय तूट खूप वाढलेली असते. वित्तीय तूट वाढली की मग रुपया घसरतो. आता इम्पोर्टसाठी आपल्याला जास्त Dollar मोजावे लागतात. ते जास्त Dollar आपण मोजले तर तेवढे आपल्याला एक्सपोर्टमधून मिळवावे लागतात. एक्सपोर्टमधून तेवढे मिळत नाहीत म्हटल्यानंतर त्याची किंमत वाढते. या सगळ्याचा आपल्या अर्थव्यवस्थेवर खूप मोठा ताण येतो. सध्या तरी आपला हा वित्तीय तूट जी आहे, ट्रेड डेफिसिट जो आहे, तो तशीच वाढत राहणार आहे अशी चिन्ह आहे. त्याचं कारण अमेरिकेचा जो आपला एक्सपोर्ट टॅरिफ आहे तो थोडासा घटलाय आणि तो काहीसा घटत राहणार आहे. याचं कारण टॅरिफ बॉम्ब हा एक प्रकार आहे आणि दुसरी गोष्ट ट्रेड डील अजून व्हायचं आहे. लक्षात घ्या, हे सगळं जे आपण बोलतोय ना ते तुलनात्मक दृष्ट्या बोलतोय. मागच्या वर्षी एक्सपोर्ट आपला अमेरिकेशी झालेला 16% एका महिन्यात वाढला होता, which is in October. आता 11% कमी आहे, which is lowest of the year, which is $34.4 billion. आता त्यात ऑइल एक्सपोर्ट आपले कमी कमी झाले. आपण जे ऑइल प्रोसेस करतो आणि इतर देशांना विकतो ते आपले कमी झाले, 10% कमी झाले. त्याचं जे $4 बिलियन चा आपल्यावर लोड आला, याचं कारण जगभरातून क्रूड ऑइलच्या किमती कमी झाल्या. इतर सेवा आणि वस्तू ज्या होत्या त्याचाही एक्सपोर्टचा वेग काहीसा मंदावला. In fact in some products 11 महिन्यातला सर्वात लो ही फेज आपल्याला आता दिसते. But there is a silver lining, electronic goods export has increased it to about 19%. त्यामुळे ही एक सायक्लिकल गोष्ट आहे, ती आत्ता झालेली आहे. आता टॅरिफ बॉम्बमुळे काय झालं तर अमेरिकेशी संबंधित असलेले इंजिनिअरिंग असतील, केमिकल्स असतील, त्याच्यानंतर जेम्स अँड ज्वेलरी असतील, या सगळ्याच्या निर्यातीवर खूप मोठा परिणाम झाला. दिवाळीला धमाकेदार अशा सोन्याच्या खरेदी विक्रीमुळे सोन्याची मागणी वाढली, त्यामुळे अर्थात त्याचा इम्पोर्ट वाढला, त्यामुळे इम्पोर्ट आपले तिप्पट झाले. सोन्याचा आपला जो इम्पोर्ट होता तो $5 बिलियन वरनं ह्या काळाकरता $15 बिलियन झाला. म्हणजे तुमच्याकडून परदेशी चलन गेलं आणि तुम्ही परदेशी चलन मिळवण्याकरता जेवढा एक्सपोर्ट व्हायला पाहिजे तेवढा या सगळ्या tariff bomb, US trade deal या सगळ्या गोष्टीमुळे तेवढा तो काही ट्रेड डील झाला नाही. आणि या सगळ्यामुळे भारताच्या रुपयाची स्थिरता आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील स्पर्धात्मक गुणवत्ता याच्यावर काय परिणाम झालाय का, तर त्याच्यावर याचा काहीही परिणाम झालेला नाही.
सर, परंतु तुम्ही मगाशी एका प्रश्नाचं उत्तर देत असताना भारतातलं फॉरेन इन्स्टिट्यूशन्स, भारतीय परदेशी कंपन्या ह्या भारतातनं पैसे काढून घेतात असं सांगितलं. नेमकं हे का होत आहे? भारताचं चित्र एवढं चांगलं असेल आणि तितकं आशादायी असेल, हे का होत आहे?
हे मान्यच केलं पाहिजे. 1.5 लाख कोटी रुपये या फॉरेन इन्स्टिट्यूशन्सनी काढले आणि ते सर्व इतर पॅरामीटर्स आर्थिक उत्तम असताना काढले. हे म्हणजे कसं झालं माहितीये का, हेडलाईन उत्तम आहे पण खालची बातमी मात्र तेवढी उत्साहवर्धक नाही, अशा स्वरूपाची गोष्ट झाली. इक्विटी मार्केट हे आपल्याकडे ज्या पद्धतीने चालायला पाहिजे त्याच्यामध्ये काही काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्यात आत्ता <coughs> थोडी उथल पुथल चालू आहे. या सगळ्याचा परिणाम हा आपल्या परकीय गंगाजळीवर झालेला आहे. एकीकडे सोन्याच्या किमती भारतात तुम्हाला माहिती आहे अचानक वाढत गेल्या मागणीमुळे. 1,28,000 रुपये हे दिवाळीच्या काळामध्ये 10 ग्रॅमला झालेलं होतं. दुसरी गोष्ट, सिल्वर अशाच प्रमाणात वाढलं, चांदी वाढली, इलेक्ट्रॉनिकची विक्री आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात झाली. ऑइल इम्पोर्ट जे आहेत ते 21 बिलियन डॉलरवरनं 14 बिलियन डॉलर इतके सगळे खाली आले. या सगळ्या गोष्टींमुळे मला असं वाटतं की हे प्रकार घडलेले आहेत आणि ती एक सायकल आहे.
सर, ह्यामध्ये आता तुम्हाला शेवटचे दोन मला प्रश्न विचारायचे आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका RBI ची असते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. RBI नेमकं करतंय काय? आणि शेवटचा प्रश्न, what next?
हा, चलन हे आणि त्याचं स्थान हे एका संघर्षानंतर आपलं इक्विलिब्रियम मेंटेन करेल, हे माझं आज विधान तुम्ही लिहून ठेवा. आणि जेव्हा ते पुन्हा इक्विलिब्रियमला येईल तेव्हा हा बाईट तुम्ही दाखवा. आणि तेवढी क्षमता आपल्याकडे आहे आणि त्याच एका आशेवर RBI या सगळ्याकडे अत्यंत बारकाईनं बघते असं मला वाटतं. याचं कारण असं आहे, जेव्हा जेव्हा रुपया घटतो तेव्हा तेव्हा एक्सपोर्टला फायदा होतो आणि आयातीला तोटा होतो. त्यामुळे इम्पोर्टेड महागाई वाढायची शक्यता असते, पण त्याचा अर्थव्यवस्थेवर काही फार परिणाम होणार नाही. आता रुपया वधारणार कसा? तर ट्रेड डील झाल्यानंतर एक प्रकारची मार्केटमध्ये स्थिरता येईल, एक श्युरिटी येईल ज्याला आपण म्हणतो, ती आल्यानंतर आपल्याकडे ही परिस्थिती सुधारेल. दुसरी गोष्ट, क्रूड ऑइलच्या प्राइसेस या अशाच स्टेबलाइज होणं आवश्यक आहे. गोल्ड इम्पोर्टची जी डिमांड आहे, सोनं आयातीची, ती जरा रिअलिस्टिक आपल्याकडे झाली पाहिजे आणि डोमेस्टिक इक्विटी मार्केटमध्ये करेक्शन होऊन ते देखील स्ट्रॉंग झालं पाहिजे. हे सगळं झाल्यानंतर रुपया वधारण्याची जी प्रक्रिया आहे ती आपल्याकडे सुरू होईल. आता तुम्ही जर दुसरा प्रश्न विचारलात की what next, आता याचं पुढं काय होणार, 50% टॅरिफमुळे आपल्याकडे एक्सपोर्टवर केमिकल्स असतील, जेम्स अँड ज्वेलरी असतील, याच्याकडे आपल्याकडे याच्या निर्यातीवर परिणाम झालेला आहे. हा एक शॉक आहे, निश्चितच हा एक अर्थव्यवस्थेला शॉक आहे. अशा वेळी काय करावं? Rupee डेप्रिसिएट होऊ द्यावा, त्यामुळे एक्सपोर्टची गुणवत्ता वाढते, एक्सपोर्टची स्पर्धात्मकता वाढते, त्या सगळ्याचा परिणाम रुपयाची घसरण अरेस्ट करण्यामध्ये, कमी करण्यामध्ये होतो. हे एक प्रकारे योग्य उत्तर आहे असं माझं मत आहे. जेवढं तुम्ही नैसर्गिकरित्या हे सगळं होतंय त्यामुळे सर्व्हिसेस सेक्टरमधला एक्सपोर्ट वाढवण्याच्या खूप संधी आहेत आपल्याला आणि त्या अमेरिकेव्यतिरिक्त आहेत. त्याच्यावर जर फोकस झाला तर मला असं वाटतं ही घसरण आपली आणखीन खाली जाईल. उद्या टॅरिफ जर समजा 50% अनाऊन्स झालं आणि मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये काही ट्रूस होऊन तो समजा 30% वगैरे आला तर पुन्हा रुपया उसळी घेताना तुम्हाला दिसेल. मग त्यावेळी आपण काय हेडलाईन देणार आहोत? गेल्या 15 वर्षातले हे चढ उतार मी अतिशय जवळून पाहतोय. त्यात एक प्रकारची भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये एक प्रकारचं इनबिल्ट स्टॅबिलायझेशन आहे. याचं कारण 65 ते 70% अर्थव्यवस्था ही अंतर्गत कन्झम्पशनवर आपल्याकडे अवलंबून आहे. आपली अर्थव्यवस्था काटक आहे. आपली अर्थव्यवस्था ही इंटरेस्टच्या फुगवट्यावर अमेरिकेसारखी काही केलेली नाही आहे. त्यामुळे मला खात्री आहे की रुपया वधारेल आणि तो रुपया वधारल्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था पुन्हा बाउन्स बॅक करेल, यात माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. It's a matter of time.
Sir, पुन्हा एकदा अर्थशास्त्रातला एक अतिशय जिकरीचा विषय, अतिशय क्लिष्ट विषय तुम्ही आम्हाला इतक्या सोप्या भाषेत समजावून सांगितलात आणि भारतीय अर्थव्यवस्थेचं खरं चित्र जे माध्यमात रंगवलं जातं त्यापेक्षा जे वेगळं चित्र आहे आणि जे खरं आहे हे तुम्ही आमच्यासमोर सगळं उलगडून दाखवलं, याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
भारतीय अर्थव्यवस्थेसाठी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे रुपयाचं अवमूल्यन किंवा रुपयाचं जे मूल्य वाढतं ते, या सगळ्या गोष्टी सायकल होतच असतात. भारतीय अर्थव्यवस्थेने ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने बघितलं पाहिजे आणि भारतीय अर्थव्यवस्थेचं खरं चित्र काय आहे हे आपल्याला आज सगळ्यांनी आपल्या सरांनी समजावून सांगितलं आणि या मुलाखतीतनं त्यांनी आपल्याला हा विषय, क्लिष्ट विषय अतिशय सोप्या भाषेत वेगवेगळ्या कंगोऱ्यातनं त्यांनी आपल्याला समजावून सांगितला. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्ही नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.